काय आशीर्वाद काय दिला?
अष्टपुत्र.
अष्ट. मी लास्ट टाइम पण बोललो तर अष्टाला कष्ट लागतात. हा
रामदासरावांचे नाव घ्यायला उकाना कशाला हवा?
वा, टाळ्या तरी वाजवा. वा. सर्वांना नमस्ते. तर आज आत्याच्या घरी पालखी येते, तर मी आज पालखीचं दर्शन घ्यायला पण आलो आहे आणि पालखी कशी येते गावात, घरी कशी येते ते पण मी तुम्हाला दाखवायला आलो आहे. तर आजूबाजूला दाखवतो बघा, इकडे पाणी असायचं तर पाणी आता पूर्ण आटलेलं आहे आणि समोर बघा अशा गाड्या लागलेल्या आहेत. चला आता आपण जाऊया.
आज म्हणजे ह्याच्या खाली होतेच ना, म्हणून म्हटलं मी गप्प राहिले.
इकडून सिनरी बघा, दम लागला. अरे वा वा, काढा काढा
आ
आला आला तो आला, चल.
काढा काढा काढा, आता रेकॉर्ड गेला.
हा, घे.
नाही रे, आता नाही, पहिला हात ठेवा.
हा हा.
थांबा, मला दम लागला.
बस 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 अरे.
वा, नवीन जोडवे वाटतंय राईट टायमिंगवर, मस्त. हे बघ आमच्या सेजल मॅडमनी रांगोळी काय काढलं, हे वॉल आर्ट दाखव याला, काय काय म्हणतात याला?
Wall painting.
लाजते तुमची मुलगी.
ये
इकडे आते या बघा, आते काय मस्त, एकदम एकदम सुंदर हा साडी.
साडेबारा
वा,
साडेबारा पण
हे छान काढते पण ही सेजल. का हो मामा, आवडलं का ते पाटी बनवलेलं?
आवडला.
आता बघा इकडे नवीन जोडपे रेडी आहे. या मामा जरा उभे राहा, तुमच्यासाठी नाव घेतात बघा.
नवीन जोडपा खंय आता.
आता तिकडे बसा घ्या, त्यांच्या बाजूला बसा.
इकडे बस.
हां, आता नाव घ्या, एक सुंदर नाव घ्या मामासाठी, बघूया. बोला.
मोबाईल आणला.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा,
अरे बापरे.
हां
रामदासरावांचे नाव घ्यायला उकाना कशाला हवा?
वा, टाळ्या तरी वाजवा. वा, आता कोणाचा दुसरा नंबर घ्या काकी, नाव घ्या.
आमचाच आहे ना. नाव आहे, मला नावच येत नाही.
बघा पाठी मोर नाचायला लागेल लवकर.
नाव सांगा ताई एखादं.
चला तुम्ही नाव घ्या आता.
अंगणात होती तुळस, तुळशीत लावते दिवा, उल्हासरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
आता बघा, लास्ट टाइम आपण आत्याच्या घरी आलो होतो तेव्हा वॉल पेंटिंग हाफच झाली होती. आता सेजलनी वॉल पेंटिंग पूर्ण बनवले. मला एक एक करून दाखवा कुठे काय काय बनवलंय. हे बनवलं पेंग्विन, हे तीन चार पेंग्विन आणि पाचवा गेला पाण्यात. चला, हे वॉल पेंटिंग. दुसरं
हे बघ.
ते बघ ते लोकांचे.
इथे आहे.
हा इथे पण बनवलं. हा इथे झोपा काढताय हा.
कोण? सोनू.
वा, आता इथे बाकी काय बनवलंय?
हे बघ इथे वेली काढलेली.
हां, इथे वेळ ठेवलं. आणि खाली का अशी ठेवलं आपण हे?
गालीच्या घालते.
आता पालखीकडे बसेल म्हणून.
होय.
वा. आणि अजून दाखवा कुठे वॉल वॉल पेंटिंग केली आहे.
इथं पांढरा काढलं नाही.
वा वा, हे बघा किती सुंदर वाटतंय. म्हणजे काय क- दुसरं काय करायची गरजच नाही, डेकोरेशन लावायचीच गरज नाही. मस्त केलंय, छान. आणि आता किचनमध्ये काय केलंय?
किचन मध्ये नाही अजून काढलं नाही, पण ते काय हे नाही केलं, नाही रंगवलं नाही.
कालू आहे तुमचा?
चालू आहे ते नाही अजून केलं नाही.
हा, याला रंग र हां.
कलर नाही.
तर बघा, लास्ट टाइम पण आम्ही तुम्हाला घर दाखवलं होतं, या टायमाला तुम्हाला पालखीची प्रिपरेशन दाखवतोय. बघा इकडे हे सर्व त्यांनी रेडी करून ठेवलेले एक एक ओटी आहेत ना या.
होय, फुलपाय आहे, ओटी आहे, हार आहे.
हम्म. ओके. आता पालखी तुमच्याकडे कशी येते? एक एक घर घेऊन येते?
होय होय.
किती घर आहेत टोटल इकडे?
पंधरा आहेत.
पंधरा.
ते फोडणार ते.
अरे अरे अरे.
तो टँक फोडणार ते.
ते त्याच्या वरती पॅक केला काय?
ते उडी मारतात.
नशीब. बघा आता पालखी येते आणि तुम्हाला आता मी सर्व पालखीची गडबड दाखवतो. तर सर्व माणसं आता इकडे पालखी आणायला गेलेत. हे बघा, पालखी प्रत्येक घरातून एक एक करून घरातून येते. तर आता तिथून पालखी इथे येणार आहे आणि आपले सर्व मामा आणि सर्व घरातले रिलेटिव्ह सर्व पालखी आणायला गेलेत. बघा गावी बघा शिमग्याची मजा आणि पालखीची मजा एक वेगळीच असते. तर पालखी बघा तिकडून येते, माणसं सर्व येतात आहे बघा.
होय, ह्या बघ. घे ना.
हे बत्ती घेऊन या.
पाठवणार पाठवणार मोबाईलवर, टीव्हीवर ना, त्यांच्या टीव्हीवर पण.
दे बघा माणसं केवढी आलीत बघा पालखीला.
पालखी
बाहेर बघा गर्दी.
हा पा खानवाले कोण आहे? किती आहे? पन्नास शंभर आहे खानवाले. तुमचे कसले आहे?
बघा आम- आपल्या घरी पालखी आली आहे.
ताशा डोलवले, ताशा डोलवले पन्नास.
आणि हे सर्व इकडे काय करतात आहे सेजल?
हा
पाया पडते.
किती?
आणि इकडे गाराणे घालतात आहेत ना.
फुलं ना त्याच्यात.
कोणाला देतो जरा, त्याला टेन्शन घेऊ नको.
आता बघा ह्या घरातून पालखी आता खालच्या घरी गेली बघा. चला बघा मेकअप बिकअप बरोबर आहे का
सानिका खाली गेला.
होय, खाली गेला.
मग ती सानिका खाली गेली.
नाही? आज मी आज बोललो, आज मला चान्स आहे, सर्व आज सर्व नटलेले दिसतील मला.
ए या ये ये सिद्धी, ये ऐश्वर्या ये.
या आता हे सर्व आत्तेचे रिलेटिव्स का नेबर्स, म्हणजे सर्व शेजारी नाही?
सिद्धी ये. नाही,
आता जेवढे जेवढ्यांनी नाव नाही घेतले ना सर्वांनी नावं घ्या आता.
ही ननंद माझी.
हा मग चला एक नाव घ्या सुंदर. स अनिकेतचा अनिकेतचं एक नाव घ्या.
हे आम्ही घेतलेलं.
नाही
ये ये घेऊ ये ये ये.
नका घेऊया.
मग ओळखतील ना तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्वजण. चला, ह्या हा उत्सव कसा गणपतीचा आपला गणेशोत्सव मोठा उत्सव, तसा आपला शिमग्याचा उत्सव.
शिमग्याचं
आणि शिमग्यामध्ये आपल्याकडे वर्षातून एकदा अशी घरी सर्वांच्या घरी पालखी येते आणि हा मोठा सण मानला जातो ना.
घरी पण. हो हो.
आणि आज बघितली तयारी एकदम सुंदर.
फोटो काढू.
हा काढ.
तिच्या
आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तुम्ही? नाही केलं ना? मग आता कराल. कुठून आला तुम्ही?
आम्ही पावस सोडून आलेले.
अरे वा,
मी गणेश गोरे.
अरे चांगल्या देवस्थानावरून आले दोघं जण.
हा.
आता कोण गणपतीपुळे तरी राहिला राहिलेत का? आहे ना?
नाही.
आणि तुम्ही हो?
आम्ही शीळ कदमवाडी.
वा, डायरेक्ट पाणी सोडतात तिकडून. छान वाटलं एकदम छान, सजलात पण छान.
ये सोनू ये.
बघा पालखी इकडे बस बसलेली म्हणून इकडे चांगली रांगोळी काढलेली आहे बघा मस्त. आणि घर तर तुम्हाला ऑलरेडी दाखवलं होतं, एकदम मस्त आणि छान दिसतं आता घर आत्याचं. हा, आता एका आत्याच्या घरातून आता दुसऱ्या आत्याच्या घरी. इथून आपल्या त्या आधी आत्यांचं घर पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आपल्या सर्वांना इकडे प्रसाद घ्या, सर्वांनी घ्या वाटून. बस, हे पण देत आहे.
हे घे मग.
Thank you. थांबा,
मम्मीला दे.
काय आशीर्वाद काय दिला?
अष्टपुत्र.
अष्ट. मी लास्ट टाइम पण बोललो तर अष्टाला कष्ट लागतात. बघा लास्ट टाइम पण मी तुम्हाला हा रस्ता दाखवला होता ना. आता या आत्याच्या घरापासून आपण आपल्या दुसऱ्या आत्या आणि आजीच्या घरी जाणार आहे. तर आपल्याला उतरायला लागेल पहिलं बघा खाली. तुम्ही गावात कधी आलात ना बघा, असे जाम बिम पडलेले असतात बघा सर्व. असे धुवून पुसून किंवा डायरेक्ट तुम्ही झाडावरचे पण काढू शकता. हे बघा झाडावर किती लागलेले आहेत. बघा गावात राहणं, गावात फिरणं ह्याला पण एक चांगलं नशीब लागतं. आणि वातावरण विचाराल तर एकदम छान, एकदम मस्त वाटतंय. आज सर्वांच्या घरी पालख्या आहेत म्हणून बघा गाड्या लागलेल्या आहेत समोर. आणि आपली गाडी पण तिथे पार्क केली. गाडी आहे म्हणून मी इथून आलो, नाही तर आजी आत्याच्या घरी जायला एक दुसरा रस्ता पण होता. आणि पाणी बघा तुम्हाला काही दिसणार नाही, कारण आता मे महिन्यात ना पाणी सर्व आटलेलं आहे बघा, नाही तर इथे भरपूर पाणी असतो. आणि तुम्ही विचाराल मम्मी आणि काजल नाही आली, तर मम्मी आहे घरी रिलॅक्स करते आणि काजल आपलं किचन सांभाळते. मी त्यांना सर्व सामान विमान सकाळी आणून दिलं. आणि आता आपण जाऊया आता आजी आत्याच्या घरी. जाम. आता समोरचे रस्ते बघा, आपली एकच मोठी गाडी जाऊ शकते, दुसरी गाडी आली की तिला जरा थांबायला लागणार. वा वा, वातावरण बघा छान सारवलेलं, एकदम छान आणि एकदम मस्त. आजी पण आहे बघा एकदम मस्त.
हा त्या बघ खंय येता देवाचा.
थांब आजी, पाय पडतो.
थांबा
माझ्या नको बाबू.
काय पोरे वा, हे पण आतमध्ये सारवलात. वा वा, एकदम छान. ओम नमः शिवाय.
देव वर्षाने येणार.
वा, बरोबर आहे. मग आपला मोठा सण आहे ना कोकणातला, शिमग्यात पालखी येणं म्हणजे एकदम मोठी गोष्ट. येऊ येऊ येतो ना मी, हाय मी. बाय करा, बाय.
मग संध्याकाळी आ, किती आज कांदा घर ते.
येतो येतो. बघा आपली गाडी मी इथे पार्क केली आहे आणि इकडून पण आपलं आजीचं घर दिसतं बघा तिथे, तो बघा. आजीकडे जेव्हा पण मी येतो ना तर सर्वात सुंदर व्ह्यू मला जे वाटतं ते समोरच आहे बघा, एकदम छान वाटतं, मस्त. तर इथे बघा आपल्या बिझी शेड्यूलमधून पण मी तुम्हाला थोडंसं आपली पालखीची झलक दाखवली की पालखी गावी कशी येते आणि प्रत्येकाच्या घरी पण कशी येते. चला, आणि इथे बघा आपली घरी गडबड नेहमीप्रमाणे थाली वाढायची आहेच. इकडे जेवण सर्व झालेलं आहे, बनते अजून, जेवणाला वेळ लागेल. आणि मी तुम्हाला सर्व पालखी दाखवली आणि आमची इकडे एक पालखी झोपली आहे बघा.
पालखी झोपली आहे.
हां, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Subscribe करा आणि घंटी वाजवा.
हां, आणि तुम्ही पण सर्वांनी पाया पडलात की नाही बघा. मी स्पेशली वेळ काढून गेलो तुम्हाला पण दाखवायला आणि मी पण पाया पडायलाच गेलो होतो तिकडे दोन्ही आत्याच्या घरी आणि आजीला पण बघून आलो. त्यांना पण जास्त व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, कधी रेडी असतात कधी कधी नसतात. बाकी तुम्ही इकडचं वातावरण बघा सर्व एकदम छान. बुब्बू झोपली आहे, बुब्बूला स्प्रे मारल्यापासून बुब्बू एकदम मस्त चकाचक झाली.